आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथे महाड चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी पूज्य भदंत धम्मदीप महाथेरो अध्यक्ष भीम जन्मभूमी मऊ मध्य प्रदेश, आर्याजी रूपनंदा अध्यक्ष महाबोधी बहुउद्देशीय संस्था हिंगोली, भिक्खू धम्मबोधी सारनाथ कांबळे, संदीप भुक्तर, बंडू नरवाडे, जयश्री सपकाळ, मंगला कांबळे, सुनीता आवटे, रमा इंगोले, सूर्यकांता खंदारे, रमा दांडेकर, रत्नमाला सुरडकर, संगीता कांबळे, पुष्पा कांबळे, स्वाती खांदळे, सीमा कांबळे, वैशाली कांबळे, दीक्षा इंगोले, रतन जाधव, तातेराव जाधव, धम्मा जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
पाण्यामुळे भाकरी वाचून माणूस राहू शकतो, पण पाण्या वाचून राहू शकत नाही. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये पाण्याचा एवढा मोठा संग्रह आहे, म्हणजे संग्राम त्यांनी केलेला आहे. लहानपणापासून पाण्यासाठी त्यांना इतक्या खस्ता खाव्या लागल्या. शाळेत असेल, लहानपणी शाळेच्या बाहेर राहून तो चपराशी पाणी देत नव्हता, पाणी देत नव्हता पिण्यासाठी. त्या ठिकाणी जाऊन खूप वेळपर्यंत उभं राहायचं, मग कधीतरी पाणी घसा कोरडा होऊन होऊन थकायचे, पाणी मिळत नव्हतं.
या संस्थेच्या वतीने आज वीस मार्च रोजी श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आर्याजी रूपनंदा यांच्यासहित मोठ्या संख्येने उपासक उपासिका वर्ग उपस्थित राहून अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी जाणीव आपल्यासाठी करून दिली होती की गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, तो स्वतःहून बंड करून उठेल. आणि म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर पाऊल ठेवून या महाराष्ट्रातील प्रत्येक जनता बाबासाहेबाला अभिप्रेत असलेला प्रत्येक उपासक आणि उपासिका संघर्षमय जीवन आजही या ठिकाणी जगत आहे. ही संघर्षमय गाथा आपल्या आयुष्यामध्ये सातत्याने चालूच राहणार आहे. हे संघर्ष आपल्याला चालूच ठेवावा लागणार आहेत. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला आजही संघर्ष करावा लागत आहे आणि तो संघर्ष करण्याची हिंमत, ताकद आणि बळ पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून त्या संघर्षाची जाणीव होण्याच्या एकमेव शुद्ध हेतूने या श्रावस्ती बुद्धविहारामध्ये महाबोधी बौद्ध संस्थेच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी श्रीलंकेवरून भंतीजी आले होते, ज्ञान रत्ना महाथेरा त्यांनी एक सुंदर श्रीलंकेची एक बुद्ध मूर्ती दिलेली आहे. दुसरी छोटी एक श्रीलंकेची मूर्ती दिलेली आहे. एक श्रीलंकेचा स्तूप आहे. त्या गोष्टी या ठिकाणी या वीस मार्चच्या निमित्ताने आपल्या बुद्धविहारामध्ये त्या स्थापित झालेल्या आहेत. आणि दुसरी एक सर्वात महत्त्वाचं आव्हान या ठिकाणी मी करत आहे की संपूर्ण हिंगोली जिल्ह्याच्या वतीने अठ्ठावीस मार्च रोजी शुक्रवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी सर्व संस्था संघटना पक्षे विरहित सर्व आपण एक आहोत, सुखो समगानंग तपो सुखो, की सर्वांनी एकत्र येऊन तप करणं हे सर्वात मोठं सुख डॉक्टर बा तथागत भगवान बुद्धांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे. म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन या महामोर्चामध्ये आपण सामील व्हावं आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा हा महामोर्चा हिंगोलीच्या वतीने करून आपल्याला दाखवायचा आहे. मी येतोय, आपण सर्वजण या सामील या मोर्चामध्ये सामील व्हा, आपण सर्वजण या असं आव्हान या निमित्ताने मी करत आहे.
महाडच्या चवदार तळ्याच्या संघर्षाची त्या निमित्ताने इथे आपण जमलो आहोत. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्यासाठी सत्याग्रह केला होता. त्या अनुषंगाने सगळ्या समाज बांधवांना एकत्रित येऊन इथे त्याची जी त्या निमित्ताने बाबासाहेबाच्या कर्तव्याची जाणीव असावी या उद्देशाने बार भंतेजीच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला गेला. अतिशय उत्कृष्ट असं मार्गदर्शन झालं.